संपूर्ण महाराष्ट्रात लोकप्रिय झालेल्या आमच्या at the rate Kagal live या चॅनेलला लाईक करा व बेल दाबून सबस्क्राईब करा.
कागलमध्ये राज्याचे मंत्री हसनसाहेब मुश्रीफ व शाहू ग्रुपचे अध्यक्ष राजे समरजीतसिंह घाटगे या दोघांची युती झाली असून या युतीची अधिकृत घोषणा मंगळवारी मटकरी हॉलमध्ये दुपारी चार वाजता करण्यात येईल.
यांची या कागल नगर परिषदेच्या निवडीसाठी युती झाल्याचे माननीय आमदार मुश्रीफांच्या वतीने आम्ही सर्वजण प्रमुख मंडळी या ठिकाणी जाहीर करतो. या प्रेस कॉन्फरन्सला उपस्थित आपल्या गटाचे सरसेनापती आणि जिल्हा बँकेचे संचालक म्हणजे भाईसाहेब आणि सरसेनापती कारखान्याचे चेअरमन आणि गोकुळ दूध संघाचे चेअरमन नवीन मुश्रीफ साहेब, आमचे नेते सेना समाज संस्थापक कवडे साहेब, शहराध्यक्ष साहेब, आमचे माजी नगराध्यक्ष नवर बोते साहेब, माजी नगराध्यक्ष आशुतोष जकाते आहे. तर भविष्यात सुद्धा कागल शहर हे पश्चिम महाराष्ट्रातलं मॉडेल शहर बनवण्याच्या उद्देशाने आणि विकास ह्या शहराचा व्हावा या उद्य उदात्त हेतूने ही युती या ठिकाणी झाले आहे म्हटलं तरी या ठिकाणी चुकीचं ठरणार नाही. आणि भाईसाहेबांनी सांगल्याप्रमाणे यापूर्वी सुद्धा विक्रमसिंह राजे असताना दोन हजार अकरा साली अशीच युती या ठिकाणी झालेली होती आणि म्हणून ही युती जी झालेली आहे ती सर्व कार्यकर्ते आमच्या या ठिकाणी मान्य करतील. त्या कागल शहर विकासाकडे नेण्यासाठी आणि दुसरे की जे प्रश्न असतील ते सुद्धा या ठिकाणी एकमतानं या ठिकाणी सुटावेत. दुसऱ्या ठिकाणी आमच्या राष्ट्रवादी पार्टीमध्ये सुद्धा उमेदवारासाठी एकशे नव्वद उमेदवार अर्ज या ठिकाणी प्रचंड प्रमाणामध्ये आपल्याकडून एकशे नव्याण्णव गेलेले होते आणि प्रत्येक वार्डामध्ये दहा पंधरा दहा पंधरा उमेदवार इच्छुक होते आणि अशा परिस्थितीमध्ये सुद्धा ही.
अजितदादा गट आणि छत्रपती राजर्षी शाहू आघाडी यांच्या दोघांच्या संयुक्त अशी आघाडी झालेली आहे. उद्या त्याची सविस्तर पत्रकार परिषद चार वाजता मटकरी हॉलला होणार आहे. पण या निमित्तानं ही आता मगाशी आम्ही सांगितली, पहिल्यांदा घटना घडलेली नाही, मागेही घडलेली होती. आणि अशावेळी अनेक लोकांना संभ्रम पडेल की ही युती कशी झाली, का झाली. पण मुश्रीफ साहेबांचा सविस्तर खुलासा आता सोशल मीडियावर तो फिरू लागला आहे, त्याच्यामध्ये स्पष्टपणे साहेबांनी त्याचा उल्लेख केला आहे. आणि म्हणून कागल शहर हे विकासाचं एक इंजिन आहेच, आता त्याला ड ट्रिपल इंजिन आहे ते, कारण नगरपालिका आमच्याबरोबर राहणार आहे, महाराष्ट्र सरकार या कागल नगरीवर राहणार आहे आणि केंद्र सरकारच्या सुद्धा योजना या ठिकाणी मी ट्रिपल इंजिन विधानसभेला अनेक वेळा देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी डबल इंजिन म्हणतात, तर कागलला ट्रिपल इंजिनचा फायदा या निमित्तानं होईल आणि चांगला विकास. अजूनही अद्यापही बरीचशी कामं या ठिकाणी व्हायची आहेत, ती होतील आणि सर्वांनाच घटकांना सामावून घेऊन कागलचा हा सर्वांगीण विकास व्हावा अशी अपेक्षा आहे. आणि म्हणून मी संजय बाबा आणि भाजपचा आभार मानतो की त्यांनी आपले सगळे उमेदवार उभा केले नाहीत आणि त्यांनी या ठिकाणी आपली उमेदवारी मागे घेतली, त्यांनी सहकार्य केले, त्याबद्दल त्यांचं आभार मानतो. आणि राहिलेले जे उर्वरित आहेत, काय आता उमेदवार असतील, काही लोकांनी अपक्ष भरलेले आहेत किंवा काही आघाडी असतील, त्यांनाही विनंती आहे की आपणही सर्वांनी या सगळ्या नगरपालिकेच्या या तेवीस ठिकाणी आणि नगर नगराच्या ठिकाणी सुद्धा आपण मागे घेऊन सहकार्य करावं. शेवटी प्रत्येक कार्यकर्त्याला वाटणं ही नैसर्गिक साहजिकता आहे, पण यावेळी नेतृत्वाला मर्यादा येते आणि ती मर्यादा निश्चितपणे असते. मुश्रीफ साहेबांची घालमेल गेले सात आठ दिवस सातत्याने एवढी होती की जीवाचं रान करून माझ्यासाठी कार्यकर्ता काम करतो आणि त्याला मला तिकीट देता येत नाही, कोणाला देता येत नाही, कोणाला देता येत नाही. अशा वेळी फार वाईट घटना असते. आणि आम्ही बघितलं साहेबांनी तीन नगरपालिका, सगळ्या कोल्हापूर जिल्ह्यात नगरपालिका आमच्या.